निमित्त उपस्थित सर्वच सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि आपले जे काही कर्मचारी सहकारी आहेत, बंधू आणि भगिनी, अजित मल्टीस्टेटचा जो प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल आणि त्या अहवालाचं वाचन करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. शेअर्स बद्दल सांगायचं झालं तर 31/3/23ला 29 कोटी 16 लाख हे त्या ठिकाणी आपले शेअर्स होते. त्याची वाढ होऊन आता झाले 38 कोटी 91 लाख 500 हे आपले त्या ठिकाणी शेअर झाले. डिपॉझिट बाबत जर सांगायचं झालं तर आपली डिपॉझिटमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे आणि ती वाढ ही साधारण 21.16 टक्केची वाढ आपली या आर्थिक चालू वर्षामध्ये झालेली आहे. आता 31/3/24 रोजी डिपॉझिटचा रक्कम ही झालेली 61 कोटी 34 लाख 64,150. दुसरं या ठिकाणी सांगू इच्छितो की लोन्स अँड ऍडव्हान्सेस, म्हणजे आपलं लोनचं जे या ठिकाणी वितरण केलं गेलं आहे ते मागच्या आर्थिक वर्षामध्ये 29 कोटी 60 लाख 59 हजार हे त्या ठिकाणी मागच्या आर्थिक वर्षामध्ये झालं होतं. आणि लोन्समध्ये देखील आपली चांगल्या पद्धतीने लोन वितरण करण्यामध्ये जे आपल्या संस्थेच्या कार्यपद्धतीमध्ये व्यवस्थित पद्धतीने ज्यांना आपण कर्ज वितरण करू इच्छितो अशा प्रकारे आपण त्यांना कर्जाची संधी नवीन उद्योग व्यवसाय उभारणी करण्यासाठी दिली. आणि ह्या चालू म्हणजे ह्या 31/3/24 रोजी कर्ज वाटप झालेलं आहे 57 कोटी 78 लाख 34 हजार हा त्या ठिकाणी कर्ज वितरण झालेला आकडा आहे. शेवट आपण येऊन पाहतो की झालेला नफा 31/3/23 रोजी आपली अजित मल्टीस्टेट संस्था ही 40,17,671 रुपयांनी प्रॉफिटमध्ये होती, परंतु त्याच्यात देखील आपल्या या चालू वर्षामध्ये वाढ होऊन 31/3/24 रोजी तो नफा आपला झालेला आहे 55,19,470, म्हणजे जवळपास 38 टक्क्यांनी आपला नफा ह्या 31/3/24 रोजी देखील वाढलेला आहे. आता हे जे काही आकडेवारी मी आपल्याला सांगितले ते आपल्याला गाठण्यासाठी आपण आपल्या समोर जे काही सभासद उपस्थित आहेत त्यांच्या विश्वासार्हतामुळे जे आपले अजित मल्टीस्टेटचे खरे खंदेकरी आहेत ते आपण समोर या ठिकाणी सगळे बसलेलो आहोत. तुमच्या कार्यपद्धतीने, तुमच्या एकनिष्ठपणामुळे आणि तुमच्या नियमित कामकाजामुळं हा नफा मागच्या आर्थिक वर्षापेक्षा आपण ह्या ठिकाणी वाढवण्यात आपल्याला यश आलं आहे. आणि सन्माननीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे आणि सर्वच व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले डायरेक्टर यांचा जो एकमेकांमध्ये असणारा विश्वास आणि बॉन्डिंग आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा विश्वास, त्यांच्या विश्वासामुळं, त्यांच्या कोऑर्डिनेशनमुळं आपल्याला ही संस्था ग्रोथ करायला खरोखर चांगलं एक आपल्याला पाठबळ मिळालं आहे. मगाशी अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की जो फरक आहे साधारण OMC म्हणजे जे भारत पेट्रोलियम, HP आणि इंडियन ऑइल ह्या शासनाच्या वर्किंग, म्हणजे शासनाच्या कंट्रोल अंडर जे चालणाऱ्या कंपनीज आहेत आणि प्रायव्हेट कंपनीज मधलं एक छोटंसं उदाहरण मगाशी साहेबांनी दिलं की इन्स्टंट काम कसं थोडं कोण कमी पडत असेल किंवा कोण व्यवस्थित काम करत असेल त्याला उचललं जातं, काही वशिल्याची गरज लागत नाही. आणि जो कमी कामात कमी पडतोय त्याला मात्र त्याचं डिमोशन केलं जातं, त्याला काहीतरी वेगळे पर्याय स्वतःच्या कार्यपद्धतीमुळे निवडावे लागतात. अशी ही त्या रिलायन्स इंडस्ट्रीजची बिझनेस ग्रोथचा त्यांचा हा फॉर्म्युला आहे. आता योगायोगाने आमचे ताई हे चांगल्या पद्धतीने जिजूंबरोबर त्यांचा सहवास चालतो आणि हा चांगला गुण आमच्या ताईने या ठिकाणी घेतलाय. आणि दुसरं एक चांगली गोष्ट म्हणजे ताईचा आपल्याला ह्या ठिकाणी सहवास लागल्यामुळे आता रिलेशन तुम्हाला कदाचित क्लिक होत असेल का नसेल की ते जे साहेबांनी सांगितले गेट पास देण्याची जी पद्धत आहे किंवा ताईंचं या ठिकाणी स्वभाव आपल्याला माहिती की तो थोडासा इन्स्टंट असतो. काही मॅडम, हे झालं का नाही झालं, का नाही झालं, इन्स्टंट. चला का मॅडम, का तुम्ही हे केलंच का नाही? विपुल माई हसताय, त्यांना माहिती आहे, त्यांना काही अनुभव त्या ठिकाणी आलेले असतील. तर असा हा बिझनेस वाढीचा जो एक सूत्र आहे तो आमच्या घोरपडे साहेबांकडून ताईंना आला आणि ताईंकडनं आपल्याला तो सगळ्यांना मिळाला, याचा आपल्याला खूप लाभ आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं. असं फार काही जास्त बोलत नाही. नेक्स्ट. डायरेक्टर आदरणीय उमेशजी जगताप साहेबांना विनंती करतो, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. हा प्रवास मी आपल्याला या ठिकाणी सांगितला आहे. मला हे सांगण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सांगण्याची एक आनंदाची बाब अशी की संस्थेचा अहवाल वाचन झालं, त्याचं प्रगतीपथाचं जे काही आकडेवारी आहे ती आपल्या समोर मांडली. आणि आता मूळ मुद्द्याचा विषय असा की या सगळ्या यशामुळे आपण आपल्या सर्व सभासदांना 10% डिव्हिडंड आपण या ठिकाणी देणार आहोत. अशा प्रकारे या ठिकाणी मान्यवरांची परवानगी घेऊन जाहीर करतो. यानंतर आपण सर्वजण ज्या मोलाच्या मार्गदर्शनासाठी थांबलेला आहोत, असं मार्गदर्शन करण्यासाठी मी आपल्या व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी सन्माननीय नितीनजी घोरपडे देशमुख साहेबांना विनंती करतो की आपण आम्हाला सर्वांना संबोधित करावं.
मी सर्वप्रथम आभार मानतो, धन्यवाद देतो टिकोडे साहेबांना आणि अजिंक्य साहेबांना, मला इथं कार्यक्रमाला बोलवलं. मी दोन तीन गोष्टींवर बोलायचा प्रयत्न करेन. सर्वप्रथम तर मार्गदर्शन हा मुद्दा थोडा बाजूला ठेवा, कारण मी लर्निंग ह्या गोष्टीवर बिलीव्ह करतो. शिकणं, मार्गदर्शन करण्यापेक्षा शिकणं ह्या गोष्टीवर मी जास्त विश्वास ठेवतो आणि इथं बसून तुमच्यातनं पण काही गोष्टी शिकायला मिळेल का, हा माझा दृष्टिकोन राहील. दोन तीन गोष्टींवर मी बोलायचा प्रयत्न करेल. एक, ग्रोथ, ग्रोथ is life हे रिलायन्सचे जे फाउंडर चेअरमन श्री धीरुभाई अंबानी यांनी या तत्वावर एक छोटीशी 80-83 साली रिलायन्स इंडस्ट्रीची सुरुवात केली आहे आणि आज रिलायन्स काय स्तरावर पोहोचले याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल. दुसरा मुद्दा, डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस ही आमच्या कंपनीची एक व्हॅल्यू आहे. व्हॅल्यू म्हणजे एक मार्गदर्शक जे तत्व असतं, आमची पाच तत्व आहे, त्याच्यातला एक डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस हे एक आमचं तत्व आहे. त्या तत्वावर आम्ही काम करतो. त्याचा थोडासा खुलासा करतो. डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस म्हणजे आपण जिथे काम करतो त्या भागातले किंवा त्या थोडक्यात देशातले जे सगळे घटक आहेत त्यांना सगळ्यांना सामावून घेऊन काम करायचं, याचा इथं उद्देश. डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस म्हणजे त्याच्यात काय येतं का, महिलांना समावेश करणं कामात, नंतर एक LGBT नावाचं एक कॅटेगरी असते, त्यांनाही समावेश करणं, म्हणजे समाजातल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन चालायचं. तर मला इथं बसल्यावर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली का महिलांचा खूप मोठा समावेश या आजच्या हॉलमध्ये आहे. आमची जी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडची उपकंपनी आहे रिलायन्स बीपी मोबिलिटी, त्यात मी काम करतो. पेट्रोलियम रिटेलचं त्याचं काम आहे. आमच्या साधारण कंपनीत 1400 ते 1500 लोक काम करतात, सिनियर ते ज्युनियर पासून. आणि त्यात अलीकडे म्हणजे ही डायव्हर्सिटी इन्क्लुझिव्हनेस जो आहे, आम्ही 2-3 वर्षापासून प्रयत्न करत करत वाढवतोय. त्यात महिलांचा समावेश करणं हे एक आहे, LGBT, नंतर फिजिकली हँडिकॅप लोक असतील, असे सगळे सगळ्या प्रकारच्या लोकांना समावेश करण्याचा प्रयत्न कंपनी करते. पण हे सगळं 2-3 वर्षापासून खूप जोमाने प्रयत्न करूनही आमची महिलांचा जो आकडा आहे तो साधारण 15 ते 18 टक्क्याच्या दरम्यानच आहे. पण इथे एवढा मोठा समूह बघून मला खूप आनंद वाटला आणि मी थोडी नजर फिरवली तर यामध्ये दोन तीन गोष्टी मला जाणवल्या ह्या महिला समूहात. एक म्हणजे काही चेहऱ्यांवर खूप एक्साइटमेंट आहे, काही चेहऱ्यांवर असे भाव आहे का इथे हे काय घडतंय हे समजून घेण्याचा प्रयत्न आहे. काही चेहरे थोडेसे नर्वस आहे. तर असं नर्वस वगैरे राहू नका, थोडस मोकळेपणाने मला इंटरॅक्टिव्ह सेशन ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. तर माझा एक पहिला प्रश्न आहे का मणिपूर बद्दल कोणाला काय माहिती, तर उभं करून थोडक्यात, उभं राहून थोडक्यात जर सांगितलं तर मला थोडं पुढचं डिस्कशन करायला सोपं होईल.
एकदम मोकळ्यापणानं त्याच्यामध्ये आपण सगळेजण हे बसले आज, त्यामुळं घोरपडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कारण प्रत्येकानं त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारची संधी आहे प्रत्येकाला की आपल्यातल्या गोष्टीला वाव देण्यासाठी एक म्हणजे मुक्त व्यासपीठ आहे. त्यामुळं प्रत्येकाने ज्यांना माहिती असेल त्यांनी ताबडतोब बोलावं याच्यामध्ये.
कारण आपण ग्रोथवर बोलतोय, ग्रोथ म्हणजे विकास. तर हा विकास वर बोलायसाठी थोडस जर इंटरॅक्टिव्ह केलं, मणिपूर बद्दल जर माहिती असेल तर सांगावं, नाही नाहीतर मग आपण पुढे जाऊ.
मध्ये गेलो. कुणाला बोलायचं असेल तर त्यांच्याकडे माईक द्या. कुणाला बोलायचं का? प्लीज बोला.
मणिपूर आपल्या देशातील मणिपूर आपल्या देशातील ईशान्येकडील राज्य आहे.
उभं राहून बोला.
बरोबर.
आणि मागील काही दिवसापासून तिथं जरा अशांतता आहे.
अच्छा, अजून काही माहिती? तो भाग कसा आहे?
तो भाग खूप जंगल, म्हणजे खूप असा पहाडी इलाका आहे.
बरं, ठीक आहे. सांगायचा उद्देश असा का मणिपूर हा नॉर्थ ईस्ट म्हणतात, उत्तर ईशान्य जसं यांनी सांगितलं तसं तिकडचा भाग आहे. तिथे पोहोचणं खूप अवघड आहे, म्हणजे खूप टोकावर आहे, थोडा थोडा डोंगर आणि बर्फाळ भाग, त्यामुळे तिथं विकास कमी आहे. आपण ग्रोथ बद्दल बोलतोय हा. तर तिथं विकास पोहोचू शकत नाही, खूप मेहनत घ्यावी लागते तिथं, खूप स्ट्रगल आहे प्रत्येक माणसाला. तर हे नॉर्थ ईस्ट मध्ये माझा तो प्रवास थोडा जास्त आहे, तर मी गेल्या 2-3 वर्षात फ्लाईटमध्ये नेहमी बघतो तर साधारण 30 ते 40% जे प्रमाण आहे ते नॉर्थ ईस्टच्या मुलींचं झालेलं आहे. कारण एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये मुलींना खूप चालना मिळते आणि तिकडच्या भागात येऊन मुली या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये काम करतात. मणिपूर भागातली एक व्यक्तिमत्व आहे मेरी कॉम. मेरी कॉम बद्दल कोणी ऐकलेलं आहे?
येस.
तर मेरी कोमचं जर तुम्ही व्यक्तिमत्व बघितलं तर एक तर मणिपूर भागाची मी थोडी कल्पना दिली, अतिशय मागासलेला भाग, तिथे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी साध्या ज्या आपल्या अत्यावश्यक गोष्टी, धान्य, भाजीपाला, इतर ज्या अत्यावश्यक गोष्टी, तर त्या पोहोचणं पण खूप अवघड असतं. त्या अशा भागातले मेरी कोम ही नावाची जी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने भारतात नव्हे तर जगात आपलं नाव उमटवलं. कशाच्या आधारावर? ऑलिम्पिक. अगदी बरोबर. ऑलिम्पिक मध्ये बॉक्सिंग, महिला आणि बॉक्सिंग, तुम्ही विचार करू शकता का? हे दोन भिन्न गोष्टी आहेत. महिला म्हणजे जनरली असा समज असतो का कुटुंबाची काळजी घ्यायची, थोडा वेळ मिळाला तर मग अजून एक काहीतरी जोड उद्योग करायचा आणि मग त्या पद्धतीने पुढे झाले. पण मेरी कोम सारख्या व्यक्तीने आज जो जगात तिचं नाव उमटवलेलं आहे, तर त्याचं एक क्लासिक एक्झाम्पल असं आहे का जिद्द आणि सातत्याने कष्ट करणं. तर ग्रोथ, मला नाही वाटत इथं बसणाऱ्यांपैकी कोणीही ग्रोथच्या विरोधी दिशेने काम करत असेल. ग्रोथ म्हणजे कसली? स्वतःची ग्रोथ, संस्थेची ग्रोथ आणि आपण ज्या भागात राहतो त्या सगळ्या भागाची ग्रोथ. तर तुम्हाला सगळ्यांना ग्रोथ ही पाहिजे असणार. इथे बसणाऱ्यांपैकी बऱ्याचशा महिला किंवा कर्मचारी जे आहे, कोणी 4 वर्षापूर्वी काम सुरू केलं असेल, कोणी 1 वर्षापूर्वी सुरू केलं असेल, कोणी 10 वर्षापूर्वी सुरू केलं असेल. पण ज्या महिलांनी 2 ते 4 वर्षापूर्वी काम सुरू केलं असेल, त्यांच्या कुटुंबाची 4 वर्षापूर्वीची स्थिती आणि आजची स्थिती याच्यात फरक पडला असेल, आहे का नाही? तर हा फरक का पडला? कारण महिला या घराच्या बाहेर पडून काम करायला लागल्या आणि स्वतःच्या विकासात, म्हणजे स्वतःची पर्सनॅलिटी विकास, कुटुंबाचा विकास अशा पद्धतीने आणि त्यांच्या कुटुंबातले सगळे घटक आहे त्यांचा विकास, याच्यावर हे सगळं काम सुरू झालं. तर महिलांनी असं पुढे येऊन जर स्वतःसाठी, कुटुंबासाठी जर योगदान दिलं तर त्याचं योगदान हे देशालाही पोहोचतंय. चायना हा जगात असा देश आहे का यांनी महिलांचा पूर्ण वापर करून घेतला. महिलांना त्यांनी एक फुल फ्लेज जो समूह आहे वर्क फ्लो मध्ये आणलं आणि त्या वर्क फ्लो मध्ये आणून महिलांमध्ये जे काही टॅलेंट आणि प्रोडक्टिव्हिटी ती यूज केली आणि त्यातनं देशाचा हा विकास साधला.
दुसरी गोष्ट, आपण बँकिंग बिझनेसमध्ये आज भारताची जी अर्थव्यवस्था आहे ही जगात कितव्या नंबरला आहे, काही कोणाला कल्पना आहे? हा, सातव्या, म्हणजे सातव्या आणि आता ती पाचव्या नंबरवर आलेली आहे. काय नाव आपलं? हा. मला अतिशय म्हणजे खूप आनंद वाटला का भारतातल्या पुणे जिल्ह्यातल्या सासवड ह्या एक तालुक्याच्या गावी कोमल जगदाले ह्या अशा महिला आहे की त्यांना भारताच्या अर्थव्यवस्थेची साईज माहिती आहे. आपण परत ग्रोथ बद्दल बोलतोय, तर ही साईज आता भारताची अर्थव्यवस्था पाचव्या नंबरवर आलेली आहे जगात. साधारण 150-180 देशात भारताची अर्थव्यवस्था ही पाचव्या नंबरवर आलेली आणि टार्गेट जे आहे आपलं ते 2-3 नंबरवर पोहोचायचं. तर ह्या दृष्टीने कामकाज सुरू झालेलं आहे. तर ही जर अर्थव्यवस्था प्रगती व्हायची असेल तर यात सगळ्यात महत्वाचं जे योगदान आहे हे फायनान्शियल सेक्टरचं असणार. फायनान्शियल सेक्टर म्हणजे बँकिंग सेक्टर, कारण अर्थव्यवस्था ग्रोथ म्हणजे बिझनेस वाढला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि हे अर्थचक्र जे आहे ते वेगाने फिरलं पाहिजे. तर त्यासाठी बँकिंग सेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन खूप महत्वाचं आहे. म्हणून मला नेहमी जाणवतं, मी थोडंसं इन्व्हेस्टमेंटमध्ये नेहमी भाग घेतो, वेगवेगळ्या चांगल्या इन्व्हेस्टमेंट करणं, तर त्यासाठी मी शक्यतो फायनान्शियल सेक्टरची प्रेफरन्स देतो की फायनान्शियल सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करावे वेगवेगळ्या माध्यमातून, कारण देशाची अर्थव्यवस्था फार वेगाने विकसित होती आणि पुढे पुढच्या 10-20 वर्षात खूप वेगाने त्याची ग्रोथ होणार आहे आणि ही ग्रोथ ही फायनान्शियल सेक्टर जे बँकिंग सेक्टर याचा पुश आधारानेच होईल. तर देशाचा विकास होईल, फायनान्शियल सेक्टरचाही विकास होईल आणि आपण सगळे जे इथे बसलेले लोक आहे या सगळ्यांचा याच्यातला विकास होईल. तर हे जे ग्रोथ इंजिन जे आहे, या ग्रोथ इंजिनचे तुम्ही खूप मोठे घटक आहात. तर स्वतःला तुम्ही अभिमान तुम्ही बाळगला पाहिजे. एक तर मी देशाच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्वाचा घटक बनलेलो आहे. दुसरी गोष्ट, डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेसचा तुम्ही जे पूर्ण जगभरात चाललेलं आहे, इथं आमच्या कंपनीची एक व्हॅल्यू आहे, तुम्ही पण अमेरिकेत जरी कोणाशी बोलला तर तिथे हे डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस म्हणजे सगळ्यांना समाविष्ट करून पुढे जायचं हे तत्व बाळगलेलं आहे. तर ह्या ग्रोथसाठी काय गोष्टींची गरज आहे, कुठल्या गोष्टींची समजा माझी ग्रोथ व्हायची असेल किंवा तुमची ग्रोथ व्हायची असेल तर सर्वप्रथम कशाची गरज पाहिजे? पैसा. पैसा हा बँकिंग सेक्टरमधून येईल. अजून हार्डवर्क, अजून बरं ठीक आहे, टॅलेंट. टॅलेंट ह्या गोष्टीला तुम्ही किती महत्व द्याल ग्रोथमध्ये?
हा, तर माझा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. टॅलेंट हे असावं, पण टॅलेंट बरोबरही एक दुसरी खूप महत्वाची जी गोष्ट आहे, जी खूप महत्वाची आहे, ती म्हणजे अटिट्यूड. टॅलेंट बरोबर जर तुमचं अटिट्यूड राईट असेल, जसं मी सर्वप्रथम सांगितलं, मी लर्निंग मध्ये शिकण्यात विश्वास ठेवतो. जर तुम्ही रोज शिकायचा प्रयत्न करा, तुम्ही वाचनातनं शिकू शकाल, तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं शिकाल किंवा आजूबाजूच्या लोकांमधनं शिकाल, पण हे शिकण्याचा ॲटिट्यूड जर तुमचा असेल तर ते शिकून तुम्ही तुमच्या कामकाजात दुसरी गोष्ट ऍप्लिकेशन करा. ह्या दोन्ही गोष्टी ह्या ॲटिट्यूडचा भाग आहे. का मला शिकायची जिद्द आहे, पण मी शिकून फक्त थांबत नाहीये, मी जे शिकलो ते अप्लाय करतोय माझ्या कामात आणि त्या अप्लाय करताना मी वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव घेतो. मी कधी फेल पण होणार, जरुरी नाही का मी नेहमी सक्सेस होईल. मी काही गोष्ट शिकलो, मी प्रयोग केला, अप्लाय केला, पण ते फेल झालं. पण त्या फेल्युअर मधून पण मी शिकणार, मी का फेल झालो. हा जर असा एक अप्रोच ठेवला तर आपल्या सगळ्यांचा विकास नक्की. जे आता संस्थेचे जे मी प्रॉफिटचे आकडे बघितले, 2020 ते 2024 ज्या रेटनी ही संस्था ग्रो होतीये, विकास होतोय. नॉर्मली प्रायव्हेट सेक्टरमध्ये प्रॉफिटचा जो ग्रोथ रेट आहे तो 15 ते 20% होतो, ते पण खूप कमी कंपन्यांचा होतो. पण तुमचा जो ग्रोथ रेट आहे तो खूप स्ट्रॉंग, म्हणजे फंडामेंटली तुमची जी संस्था ही खूप स्ट्रॉंग असावी, त्यामुळे एवढा ग्रोथ रेट जो आहे तो फास्ट होतोय. सगळ्या संस्था ज्या अजित मल्टीस्टेट किंवा अजित नागरी यांचे मी जे बॅलन्स शीट बघितले तर खूप वेगाने ग्रोथ होतोय. ह्या वेगाने ग्रोथ व्हायचं कारण जसं अजिंक्यने सांगितलं की तुम्ही लोक खूप जोमाने काम करताय, तर हे जे तुमचं स्पिरिट आहे हे लाईव्ह ठेवा. जशी मशाल धगधगती असते तसं हे तुमचं स्पिरिट कायम लाईव्ह असलं पाहिजे. आणि हे लाईव्ह असताना काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला कधी कधी थोड्याशा थांबवत असते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतो. रोज किंवा महिना सुरू होताना किंवा आठवडा सुरू होताना एक गोष्ट नेहमी कानावर येते, टार्गेट. ते टार्गेट, जेव्हा तुम्हाला टार्गेट मिळतं तेव्हा काय वाटतं? सर्वप्रथम काय भावना निर्माण होते? हा, सर्वप्रथम होतं हे टार्गेट नाही होणार असं वाटतं ना? याचं कारण काय? म्हणजे एक फिअर ऑफ फेल्युअर जे आहे ना, ते एक सायकोलॉजिकल भाग आहे. याचं सर्वप्रथम जर कारण आहे ना, तर आपण नेहमी फायनल रिझल्टचा विचार करतो. का मला जर टार्गेट आहे 100 कोटीचं, तर मी नेहमी विचार करतो 100 कोटी हे जर फायनल रिझल्ट याचा मी विचार करतो. पण त्यापेक्षा जर तुम्ही प्रोसेसचा विचार केला तर 100 कोटी जे टार्गेट आहे ते आउटकम न विचार करतो, प्रोसेस म्हणजे काय का जर मला 100 कोटी टार्गेट अचीव्ह करायचं तर माझी पहिली स्टेप काय असली पाहिजे का माझे जे मार्केटमध्ये जे कस्टमर आहे, 100 कोटी लोनची टार्गेट असू शकतं किंवा 100 कोटी डिपॉझिट कलेक्शनचं टार्गेट असू शकतं. तर फर्स्ट स्टेप जे काय आहे का, माझ्या मार्केटमध्ये जे कोणी कस्टमर आहे त्या कस्टमरची लिस्ट बनवणं, त्या लिस्टमधनं त्या कस्टमरचं थोडं सॉर्टिंग करणं, का एक ज्याला लो हँगिंग फ्रूट म्हणतात, म्हणजे सहजगत्या तो कस्टमर आपण कन्वर्ट करू शकतो, त्याला टार्गेट करणं. दुसरे कस्टमर असे का जे हाय पोटेन्शियल कस्टमर ज्याला म्हणतात का ज्यांच्याकडं खूप जास्त क्षमता आहे पण ते डिफिकल्ट आहे, पण त्यासाठी मग फॉलोअप लागतो खूप. मग तो फॉलोअप म्हणजे सारख्या त्यांना व्हिजिट करणं आणि फॉलोअप करून त्यांना ट्रॅक करणं. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्हाला हा अनुभव आला असेल का मी महिनाभर मेहनत करतो, मी 10 कस्टमर आणले, पण 10 कस्टमर आणून मी जे टार्गेट अचीव्ह केलं त्याच्यापेक्षा दुसऱ्या कुठल्या तरी शाखेचा माणूस त्यांनी दोनच कस्टमर आणले, पण त्या दोन कस्टमरचं जे त्यांनी डिपॉझिट आणले ते डिपॉझिट एवढं मोठं आहे की माझ्या 10 कस्टमरचा जो रिझल्ट आहे त्यापेक्षा ते खूप मोठा आहे. ती ही प्रत्येकाची एक स्ट्रॅटेजी असते. तर सांगायचा उद्देश हा आहे की तुम्ही आउटकम, टार्गेट या गोष्टीवर जास्त फोकस न ठेवता हे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी मी काय काय केलं पाहिजे याच्यावर जर सातत्याने विचार केला आणि सर्वप्रथम ही भावना ठेवली की हे टार्गेट मी पूर्ण करू शकतो किंवा शकते, आणि त्या दृष्टीने जर एक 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 एक, ज्याला बेबी स्टेप्स म्हणतात, छोटं पाऊल उचलायचं, पुढचं पाऊल आणि सातत्याने जर तुम्ही हे पाऊल उचलत गेलात तर तुमचं टार्गेट नक्की पूर्ण होईल. पहिला महिना कदाचित 50% होईल, दुसऱ्या महिन्यात 60-70% होईल आणि 100% होईल. मोठ्या कंपन्यांमध्ये साहेबांनी सांगितलं का रिलायन्स हे अतिशय धूर्त आहे. परत परत मी सांगतो का टॅलेंट आणि ॲटिट्यूड याचं जेव्हा राईट कॉम्बिनेशन होतं तेव्हा ग्रोथ होते. तर फक्त धूर्त राहून नाही चालत, तर तुम्हाला ते ॲटिट्यूड पाहिजे, जिद्द पाहिजे आणि तुमच्याकडे एक प्रोसेस पाहिजे का मी माझं काम, माझं टार्गेट कसं पूर्ण करणार. तर सायकोलॉजिकली बऱ्याच माणसांना इथंच एक आडकाठी लागते, नाही यार माझं टार्गेट जे आहे ते खूप मोठे, तुम्ही आणि ते होणार नाही म्हणून मी प्रयत्न नाही करणार. असं करू नका. तुम्ही प्रत्येक क्षणाला तुमचं पहिलं पाऊल टाका, दुसरं पाऊल टाका, तिसरं पाऊल टाका, प्रयत्न करत जा. तुमच्या मार्केटमध्ये ज्या काही अपॉर्च्युनिटीज आहेत त्याचं व्यवस्थित स्टडी करा. ते स्टडी करून एक तुमची अनालिसिस करून एक स्वतःची स्ट्रॅटेजी बनवा तर मी काय काय केलं पाहिजे. हे सगळं जर तुम्ही सातत्याने केलं तर तुम्हाला 100% यश मिळेल. मदत मागा तुम्ही. तुम्ही मदत तुमच्या सिनियरकडनं मागा, तुमचे जे जोडीदार त्यांच्याकडनं मागा. माझा हा एक विश्वास आहे आणि मला अनुभव आहे का जगात खूप चांगले माणसं आहेत, खूप चांगले माणसं आहेत. आपण नेहमी विचार करतो की नाही यार, मला याच्याकडनं सपोर्ट नाही मिळाला, तो माणूस निगेटिव्ह बोलला. पण रेग्युलरली तुम्ही जर आजूबाजूला बघायला तर जगात खूप चांगले माणसं आहे. त्यांच्याकडे जर तुम्ही मदत मागितली, त्यांच्याकडे तुम्ही मार्गदर्शन मागितलं, त्यांच्याकडे तुम्ही तुमची अडचण मांडली आणि सांगितलं मला याच्यात पुढे मदत करा, तर 100% मदत होते, मार्गदर्शन मिळतं आणि आपल्याला मार्ग निघतो. तर हे सगळे जे हे ॲटिट्यूडचे भाग झाले का तुम्ही किती ओपन आहे, तुमची किती तयारी आहे पुढे जायची, मदत मागायची, हे सगळं जर तुम्ही केलं तर तुमचे टार्गेट 100% पूर्ण होतील. प्रयत्न करून बघा, टार्गेट ह्या शब्दाची धास्ती ठेवू नका. ग्रोथ हे मनाशी ठेवा. ग्रोथ इंजिन जे अर्थव्यवस्थेचे त्याचे तुम्ही एक घटक आहात. तुम्ही तुमच्या कुटुंबाची तुम्ही ग्रोथ करताय. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक घरात महिलांचा एक असा रोल असतो जो दिसून येत नाही, जो आता अजिंक्यने सुरुवातीला सांगितलं का माझ्या ग्रोथमध्ये माझ्या धर्मपत्नीचा वाटा आहे, 100% आहे. कारण जिथेही मला वाटत होतं का नाही, आता आपण लिमिट अचीव केलेली आहे, आता याच्या पुढे आपण जाणं थोडं अवघड आहे. तर त्या प्रत्येक स्टेजला जसं अजिंक्य सांगितलं, she is very demanding. म्हणजे ते डिमांडिंग नेचरमुळे सांगितलं, नाही नाही, इथं नाही, अजून अजून आपण जाऊ शकतो पुढे. तर ह्या प्रत्येक वेळेस जो तो जो अप्रोच किंवा जे एक ज्याला असं स्ट्रेच म्हणजे ताणलेलं टार्गेट जे दिलेलं आहे, ते टार्गेट मला घरात पण मिळतं. तर ते ते ग्रोथचं टार्गेट सातत्याने थोडस ओढून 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 मी इथपर्यंत आलेलो आहे. अजूनही पुढे विकास करायचा आहे. तर हे सगळं स्वतःचे थोडे अनुभव, जगातले चांगले उदाहरणं, नंतर भारताची जी अर्थव्यवस्था, हे सगळ्या गोष्टींचं मी इथे एक कनेक्ट करून तुम्हाला प्रेझेंट करायचा प्रयत्न करतोय का तुम्ही जर सातत्याने, मेहनतीने स्वतःचं टॅलेंट नीट वापरून काम केलं तर तुम्हाला खूप मोठ्या संधी आहे जगात. फायनान्शियल सेक्टर हे वाढतच जाणार आहे. तुम्ही फक्त स्वतःचे जो अप्रोच आहे तो ठेवा. ह्या संस्थेमध्ये तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळतील. तुम्ही इथे जर लर्निंग करून डेव्हलप केलं तर तुम्हाला अजून जगात ऑपॉर्च्युनिटी मिळेल. आणि काही काही अडचण नसते. माणूस बऱ्याच वेळा ना फक्त स्वतःची जी लिमिटेशन आहे त्याचा विचार करतो का मी हे करू नाही शकत. असं करू नका. तुम्हाला माहित नसेल कदाचित, प्रत्येक माणसाच्या बाबतीत होतं का मी हे करू नाही शकणार. माणूस याचाच विचार करतो फक्त, मी हे नाही करू शकत असा. त्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे कदाचित तुम्हाला माहित नसेल, पण इथे बसलेले जे तुमचे सिनियर त्यांना माहिती आहे आणि ते तुमचं त्या पद्धतीने बरोबर तुम्ही जे काय करू शकता ते तुम्हाला मार्गदर्शन करून ते करून घेतात. हे तुम्हाला हेरलं पाहिजे.
तर मी काय नाही करू शकत त्यापेक्षा मी काय करू शकतो किंवा मी काय करू शकते याचा शोध घ्या. तुम्हाला 100% बरेच उत्तर मिळते. आणि जे तुम्ही काय करू शकता त्यावर जर फोकस केला, सातत्याने काम करत गेला तर ग्रोथ तुमची होणार, तुमच्या कुटुंबाची होणार, तुमच्या संस्थेची होणार, तुमच्या देशाची होणार. धन्यवाद. Thank you.